नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या विशेष सिरीजमध्ये आपले स्वागत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चक्रीका अँप. चक्रीका अँप आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे आहे आणि त्या ॲपचा उपयोग काय आहे, ते कशासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे, परत ती इन्स्टॉलेशन प्रोसेस कशी असणार आहे, ते संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, त्यासाठी आपल्याला सर्वात आधी चक्रीका अँप काय आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक 2024चा कार्यक्रम सुरू आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच अनुषंगाने चक्रीका ॲपची निर्मिती ही करण्यात आलेली आहे. आता चक्रीका ॲप काय आहे, तर चक्रीका ॲपमधून फक्त आपलं लोकेशन हे निवडणूक आयोगाला जाणार आहे. म्हणजे आपलं लाईव्ह लोकेशन आपल्याला 20 तारखेला, 19 आणि 20 तारखेला कर्मचारी कोणत्या लोकेशनवर आहे हे समजण्यासाठी हे चक्रीका ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे. दुसरं काय होतं की संपूर्ण सर्व कर्मचाऱ्यांसाठी हे ॲप डाउनलोड करणं महत्त्वाचे आहे का, तर होय. जे आपले निवडणूक कर्तव्यावर जे कर्मचारी आहेत त्यांना सर्वांना ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे आहे. आता आपण या ॲपच्या रजिस्ट्रेशन प्रोसेसकडे पाहूया. बघा, हे ॲप आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे ते आपण पाहूया. बघा, त्यासाठी आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरला आपल्याला जायचं आहे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर सर्चमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे चक्रिका. बघा, चक्रिका सर्च केल्यानंतर आपल्यासमोर हे पहिलं ॲप दिसत आहे. बघा, निवडणूक आयोगाचा लोगो त्यामध्ये आपल्याला दिसणार आहे चक्रिका. या ॲपला आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. मी इन्स्टॉल करत आहे. बघा, ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर या ॲपला आपल्याला ओपन करायचे आहे. बघा, ॲप ओपन करताच आपल्याला लोकेशनसाठी परमिशन मागितले जाईल. बघा, allow Chakrika to access this device location. या ठिकाणी आपल्याला लोकेशन अप्रूव्ह करायचं आहे. त्यानंतर आहे मॅनेज फोन कॉल्स, यालासुद्धा ॲलो करायचं आहे. दुसरा एक मेसेज येतो बघा आपल्याला, लोकेशन परमिशन रिक्वायर्ड, याला आपल्याला ओके म्हणायचं आहे. आणि या ठिकाणी लोकेशन ॲक्सेसचा जो मेनू आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, अलो ऑल the time. आणि त्यानंतर आहे यूज प्रिसाईज लोकेशन, यालासुद्धा आपल्याला ऑन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारे दोन ऑप्शन येत आहे बघा, एम्प्लॉई ID आणि त्यानंतर आहे मोबाईल नंबर. आता एम्प्लॉई IDमध्ये आपल्याला आपल्या निवडणूक आयोगाने दिलेली जी ऑर्डर आहे त्यामध्ये आपल्या नावाच्या समोर आपल्याला इथे ID दिसत आहे, तो ID आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. बघा मी या ठिकाणी एम्प्लॉई ID टाकत आहे. यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबरमध्ये आपला ऑर्डरला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट OTP या टॅबला सिलेक्ट करायचं आहे. बघा, OTP आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरला आलेला आहे. तर मोबाईल नंबरला आलेला OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपला OTP टाकल्यानंतर आपल्याला कन्फर्मचा मेसेज आलेला आहे, your real time location details will be captured for the purpose of polling party tracking, please give your consent. आणि या ठिकाणी आपल्याला I ॲग्रीला सिलेक्ट करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपण I agree select केल्यानंतर आपली जी लोकेशन आहे ती लोकेशन या ठिकाणी ट्रॅक केली जात आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे ॲप डाउनलोडची प्रोसेस संपूर्ण बघितली. व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण वाटल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.